विधानसभा विनंती अर्ज समितीची दुसरी बैठक उत्साहात पार. उपाध्यक्ष माननीय अण्णा बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली विधायक चर्चा. महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय अण्णा बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली विधानसभा विनंती अर्ज समितीची दुसरी बैठक आज विधानभवनात संपन्न झाली. या महत्त्वपूर्ण बैठकीत समिती सदस्य या नात्याने मी उपस्थित राहून समितीसमोर आलेल्या विविध प्रश्नांवर विधायक चर्चा केली. बैठकीदरम्यान राज्यातील नागरिकांच्या हिताशी निगडीत अनेक विषयांचा आढावा घेण्यात आला. विनंती अर्जाच्या संदर्भातील सादर झालेल्या तक्रारी, मागण्या आणि सूचनांचा गांभीर्याने विचार करून त्यावर प्रशासकीय स्तरावर आवश्यक ती पावले उचलावीत, यावर बैठकीत भर देण्यात आला. या बैठकीस माझ्या समवेत विधिमंडळाचे ज्येष्ठ सदस्य तथा माजी मंत्री आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार, समितीचे सर्व सन्माननीय मान्य सदस्य तसेच विधानभवनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सर्व मान्य सदस्यांनी आपले मौल्यवान विचार मांडत समितीचे कार्य अधिक प्रभावी व जनाभिमुख करण्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. या बैठकीतून राज्यातील जनतेच्या अपेक्षा व समस्यांचं विधायक निराकरण व्हावे यासाठी एकसंघ प्रयत्न करण्यात येणार असल्याचं नमूद करण्यात आले. समितीच्या माध्यमातून शासन आणि जनतेदरम्यान सशक्त संवाद निर्माण होऊन लोकहिताच्या कामांना अधिक गती मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. N मराठी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे, चंद्रपूर.